त्यांचं म्हणणं आहे की ही आत्महत्या नसून खून खुनाचा प्रकार आहे.
नाही, याच्यामध्ये जो पहिला क्वेश्चन आहे तो मी उत्तर देतो की जी अ, दुर्दैवी आत्महत्येच्यात गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये दोन्ही आरोपी अटक आहेत. एकाचा अठ्ठावीसपर्यंत पी सी आर आहे, दुसऱ्याचा तीस तीस तारखेपर्यंत पी सी आर आहे. पुढचा तपास S D P O Phaltan हे करत आहेत. तपासात अ, इतर जे डिजिटल एव्हिडन्स, इतर एव्हिडन्स याच्या आधारे अ, आरोपींविरुद्ध काय पुरावा मिळतो याचा तपास चालू आहे. पी एम नोट्स आम्हाला प्राथमिक मिळालेले आहेत आणि फायनल पी एम नोट्स आता मिळणार आहेत. त्याचबरोबर बाकी फॉरेन्सिक अहवाल, डिजिटल फॉरेन्सिक्स आणि इतर जे मोबाईल हे ते आम्ही रेग्युलर करतो, त्या सगळ्या गोष्टी करण्यात येत आहेत. प्रायमाफेशी काही प्रमाणात आरोपींचा आणि यांचे संबंध होते असं दिसत आहे अ, आणि या आत्महत्येमध्ये आम्ही तपास करत आहोत.
एकंदरीत आपण बघितलं की तपासामध्ये तुम्हाला काय बाबी उघड झाल्या असतील की जी doctor होती ती घर सोडून लॉजवर कशासाठी राहण्यासाठी आली.
या सगळ्या तपासाचा पार्ट आहे. अ, त- ती अ, तिचं तिथे रेंटेड हाऊस होतं, ते सोडून ती एका रूमवर गेली. ती जाताना सी सी टी व्ही आहे, तिने स्वतःहून बुक केलेलं दिसत आहे. त्या त्या दिवसभर म्हणजे तिची बे बॉडी भेटेपर्यंत आणि ती त्या रूममध्ये आतमध्ये जाईपर्यंत या मधल्या काळात पूर्ण सी सी टी व्ही on होते. त्याचा डी व्ही आर आम्ही जप्त केलेला आहे. त्याचं बघितलं असता कोणतीही संशयास्पद हालचाल तिथे दिसलेली नाही. तरी परंतु ती लॉजवर न लॉजवर किंवा हॉटेलवर का गेली या गोष्टीचा पूर्ण तपास करण्यात येईल.
आज आपण बघितलंय की वेगवेगळे आरोप केले जात आहेत आणि त्याच अनुषंगाने निंबाळकर, माजी खासदार निंबाळकर यांच्यावर त्यांनी दबावतंत्र वापरून हे सर्व एकंदरीत केलं जात आहे असा देखील आरोप होतो.
नाही, याच्यामध्ये या म्हणजे मी फक्त म्हणेन की तपासाच्या संदर्भाने असा कोणताही अ, आमच्यावर दबाव नाही. तपास हा व्यवस्थित करावा याच्याबद्दल वरिष्ठांचे आणि अ, माननीय गृहमंत्र्यांचे आदेश आहेत आणि त्याच्या अनुषंगाने हा तपास सायंटिफिक लेवलवर अतिशय निपक्षपातीपणे सुरू आहे.
कुछ हो गया आप लोग का? अ, कुछ बाकी है आप लोग का? तर आता जे तपासामध्ये आलंय त्यामध्ये अ, काही चॅटिंग निष्पन्न झाल्याचं सांगितलं जातं. नेमकं काय प्रकारचं चॅटिंग होतं आणि कोणाकोणासोबत?
नाही, मी मी याच्यामध्ये तपास सुरू असल्यामुळे तपासाची सँक्टिटी घालू इच्छित नाही, परंतु मी एवढं सांगू इच्छितो की अ, दोन्ही जे आरोपी आहेत ते आणि मृतक हे एकमेकांना ओळखत होते आणि त्यांच्यात अ, बोलणं आणि चॅटिंग हे रेग्युलर सुरू होतं.
अ, मृत महिलेच्या अ, ज्यावेळेस तिचा मृत्यू झाला, तिनं आत्महत्या केली, त्याच्या आधी किती वेळ तिचं बोलणं झालं असेल आणि कोणा कोणाशी झालेलं?
नाही, मी फक्त एवढं सांगू इच्छितो की ती अ, दोन्ही अ, आरोपींच्या संपर्कात होती आणि त्यांचं एकमेकांशी बोलणं हे सुरू होतं असं दिसतंय. म्हणजे त्या महिलेचं दोन्ही आरोपींशी वेगवेगळ्या वेळी.
डॉक्टरांनी अत्याचार केल्याची suicide नोट हातावर लिहिली होती, याच्यामध्ये तथ्य आहे का?
हा तपासाचा प्रश्न आहे, तपास त्या दृष्टीने सुरू आहे.